सिनेट तो सिर्फ झांकी है, विधानसभा अभी बाकी है. संपूर्ण मीडिया चॅनल्सवरती एकाच निकालाची चर्चा सध्या सुरू झाली आहे. तो निकाल आहे मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकांचा. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुकीच्या दहाही जागांचे निकाल हाती आलेत. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील युवा सेनेने सिनेट निवडणुकीत क्लीन स्वीप करून पुन्हा एकदा मुंबई विद्यापीठावरती आपलाच दबदबा असल्याचं सिद्ध केलंय. सिनेटच्या दहाही जागांवर ठाकरेंच्या युवा सेनेने दणदणीत विजय मिळवलाय. महत्वाचं म्हणजे एकही जागा विरोधकांना मिळवता आलेली नाहीये. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीसाठी यावेळी ठाकरेंच्या युवा सेना आणि अभाविपनं सर्व दहा जागांवरती आपापले उमेदवार उभे केले होते. तर छात्र भारतीने चार, मनसेने एक उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरवला होता. तर एकनाथ शिंदे गटाकडनं एकही उमेदवारी या सिनेटच्या निवडणुकीत उतरवण्यात आला नव्हता. त्यामुळे ठाकरे गट प्रणित युवा सेना आणि भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्यातच ही प्रमुख लढत झाली होती आणि युवा सेनेने एबीव्हीपीचा पार धुवा उडवला. पण या निवडणुकीचा अर्थ एवढ्या पुरताच मर्यादित नाहीये. ठाकरे गटासाठी हा मोठा विजय आहे, तर सातत्याने निवडणुका पुढे ढकलण्याचा आरोप होणाऱ्या भाजपला हा मोठा धक्का असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळं विद्यापीठाच्या या सिनेट निवडणुकांचे मोठे राजकीय अर्थ देखील लागतात. हे अर्थ नेमके कोणते आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagavbatti. तर सर्वात आधी या सिनेटच्या निवडणुकांचा अर्थ लावण्याआधी आपल्याला या निवडणुका नेमक्या कशा असतात, काय असतात हे समजून घ्यावं लागेल. तर विद्यापीठाची सिनेट म्हणजे विद्यापीठाची अधिसभा. जशी राज्याची विधानसभा आणि देशाची लोकसभा असते, अगदी तशीच राज्यातील कोणत्याही विद्यापीठांची सिनेट असते. विद्यापीठाचे नियम ठरवणं, फी ठरवणं, धोरण ठरवणं, आर्थिक बजेट ठरवणं यावरती सिनेटच्या माध्यमातून काम होत असतं. तर या सिनेटमध्ये एकूण एक्केचाळीस सदस्य असतात. त्यापैकी दहा सदस्य हे पदवीधरांकडनं निवडले जातात, दहा महाविद्यालयातल्या प्राध्यापकांकडनं निवडले जातात, दहा प्राचार्यांकडनं, सहा संस्थाचालकांकडनं, तीन विद्यापीठातल्या अध्यापक गटाकडनं. याशिवाय विद्यापीठ विद्यार्थी परिषदेचा अध्यक्ष आणि सचिव असे दोन सदस्य मिळून सिनेटमध्ये एकूण एक्केचाळीस सदस्य असतात. यापैकी पदवीधरांकडनं असलेल्या दहा जागांसाठी जी निवडणूक पार पडली होती त्याच निवडणुकीचा निकाल आता लागलेला आहे. सिनेट निवडणुकीत प्रत्येक पक्ष उतरत नसले तरी त्यांच्या युवा संघटना या निवडणुकीमध्ये सहभागी होत असतात. याआधी दोन हजार अठराला मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक पार पडली होती, ज्यामध्ये पदवीधरांकडनं निवडून गेलेल्या दहा पैकी दहा जागांवरती ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय झाला होता. पाच वर्षांचाच कालावधी असल्याने त्यानंतर ही निवडणूक ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये होणं अपेक्षित होतं. मात्र सातत्याने ही निवडणूक पुढे सरकत गेली. सुरुवातीला दीड वर्षांनी म्हणजेच मार्च फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये हे निवडणूक घेण्याचं सांगितलं गेलं. मात्र मार्च फेब्रुवारीची तारीख ही पुन्हा लांबणीवरती टाकण्यात आली होती. पुढे ऑगस्ट दोन हजार चोवीस ला परिपत्रक काढण्यात आलं होतं की सप्टेंबरमध्ये या सिनेटच्या निवडणुका घेतल्या जातील. आता दोन दिवसांवरती निवडणुका असताना पुन्हा सरकारनं परिपत्रक काढून ही निवडणूक पुढे ढकलली होती. त्याविरोधात ठाकरे गटाची युवा सेना कोर्टात गेली आणि कोर्टात गेल्यानंतर कोर्टानं या सरकारला दणका दिला आणि निवडणुका तातडीने घेण्याचे आदेश दिले. यावरूनच जशा राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप घेत नाहीये तसंच सिनेटच्या निवडणुका घेण्यासही भाजप घाबरत आहे असा आरोप होत होता. अशातच भाजपला हा धक्का देणारा सिनेटचा निकाल आलाय. सिनेटच्या निवडणुकांचं मतदान हे अगदी लिमिटेडच असलं तरी यामध्ये पदवीधर मतदान करत असतो. समाजातील एक जागृत, एक सुशिक्षित, एक वेल इन्फॉर्म आवाज म्हणून पदवीधरांकडे पाहिलं जातं. मग अशा वेळी मुंबई विद्यापीठ जे राज्यातील मोठ्या आणि प्रतिष्ठित विद्यापीठांपैकी एक आहे, तिथं असा निकाल भाजपच्या विरोधात जाणं किंवा ठाकरेंच्या बाजूने तो निकाल लागणं हा महायुतीला मोठा धक्का आहे. सोबतच मुंबई सिनेटच्या निवडणुकीच्या माध्यमातून ठाकरे गटाला एक महत्त्वाचं ॲडव्हान्टेज मिळणार आहे आणि ते म्हणजे युवा सेनेवरती मॉरल क्लेम करण्याचा. शिवसेनेत आदित्य ठाकरे यांना लॉन्च करण्यासाठी युवा सेनेची स्थापना करण्यात आली होती. या स्थापनेपासून आदित्य ठाकरे हेच या युवा सेनेचे अध्यक्ष राहिले. मात्र शिंदेंनी शिवसेना पक्ष ताब्यात घेतल्यानंतर पक्षाची युवा विंग युवा सेनेवरतीही शिंदेंचा क्लेम आला. त्यातूनच मग शिंदेंनी त्यांच्या पक्षाच्या युवा सेनेचा त्यांच्या गटाचा अध्यक्ष नेमला. अशा वेळी खरी युवा सेना कोणाची याची परीक्षा जनतेच्या दरबारात होईल अशी भूमिका ठाकरेंच्या शिवसेनेने घेतली होती. मग अशा वेळी मग ठाकरे गट मुंबईचा सिनेटचा गट फुटीनंतरही राखत असेल तर खरी युवा सेना आमचीच आहे हे परसेप्शन ते जनतेसमोर उभं करू शकतात. ठाकरे गटाचे अजून एक युवा नेते वरुण सरदेसाई यांनी खरी युवा सेना हे आदित्य ठाकरेंचीच असल्याचं वक्तव्यच केलंय. महत्वाचं म्हणजे शिवसेनेचा गड असलेल्या या सिनेट निवडणुकीत शिंदेंची युवा सेना निवडणुकीतही उतरली नाही. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंच्या शिवसेनेला हा विजय एक मॉरल बूस्टर नक्कीच राहील. तिसरा महत्वाचा इफेक्ट म्हणजे सत्ताधारी भाजप महायुतीवरती राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सातत्याने पुढे ढकलण्याचा आरोप होत असतो. राजकीय फोडाफोडीनंतर राज्यातलं जे वातावरण निवळावं आणि महायुतीला एक पोषक वातावरण निर्माण झाल्यानंतर या निवडणुका घेतल्या जातील असं बोललं जात आहे. मात्र निवडणुका पुढे ढकलण्याची ही स्ट्रॅटजी सध्या तरी चालताना दिसत नाही, कारण सिनेटच्या निवडणुका देखील सातत्याने पुढे ढकलल्या जात होत्या. मात्र तरी देखील या सिनेटच्या निवडणुकांचा निकाल काय महायुतीच्या बाजूने लागला नाही. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात, ज्याने सत्ताधारी पक्षाविरोधात जो राग आणि निराशा असेल ती या निवडणुकांमधनं बाहेर पडेल आणि महायुतीला विधानसभेला महायुतीला पुन्हा फ्रेश स्ट्रॅटजीने लोकांपुढे जाता येईल असं बोललं जात होतं. मात्र आता तोही ऑप्शन महायुतीपुढे नसल्याचं दिसतं. त्यामुळे लोकांचा राग तर आहे, मात्र तो कमी करण्यासाठी निवडणुकाही घेता येत नाहीयेत, अशी महायुतीची सध्याची अवस्था झाली. अशा वेळी निवडणूक जरी सिनेटची असली तरी राज्य पातळीवरती राजकारण करण्यासाठी या निवडणुकीने ठाकरेंना एक मॉरल बूस्टर नक्कीच दिलाय. म्हणूनच सिनेटच्या निवडणुकीत निवडून आलेले ठाकरेंच्या युवा सेनेचे उमेदवार घोषणा देत आहेत की सिनेट तो सिर्फ झांकी है, विधानसभा अभी बाकी है.